भया बाबू, अरे देवा, आता काय करू भया, आता काय करू? आणि कुठं गेली? आणि मायाले जीवाची होती ग बया, आणि अशी कशी गेली? आता मी काय करू? आणि तिच्याशिवाय माय काम होतीन का? देवा, का रे असं गेलं? एवढ्या लवकर कशी सोडून गेली मला? ये ना ग परत. बया, लय चांगली होती ग बया, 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 बया.
अहो, काय झालं जया मावशी? काय झालं?
अगं बघ ना ग, माझी मैत्रिणी सारखी गेली बाई ग, काय सांगती.
कोण ग, कोण?
अगं चांगली होती ग, आता मी कशी जगू तिच्याशिवाय? आणि लय वर्षाची होती ग बया, बघ ना बायांनो.
ए जय मावशी, अगं काय झालं?
अरे बाबा, काय सांगतो, लय चांगली होती रे.
कोण?
आणि इथंच होती, आणि कशी काय गेली काय माहिती.
अगं कोण पण?
आता काय करू?
धर, हे पाणी पे पहिले, धर.
अरे चिमण्यांसाठी पाणी आणले, मला कुठं देतो?
अगं पण काय झालं? अरे पण कोण गेली?
अरे अरे, माझी मशरीची डब्बी गेली.
माझी मशरीची डब्बी गेली.
इथंच ठेवलेली, इथंच होती बघ बाबा, गेली.
रड, चालू दे.
अरे असं काय करतो, शोधून दे रे. अरे मेल्या, तुझा सत्यानाश झाला, देणार रे शोधून.
शोधून दे रे. अरे मेल्या, तुझा सत्यानाश झाला, देणार रे शोधून.
बया, आता कोण माय मशरीची डब्बी आणून देईन? अरे तू का कुठून आली?
ते पोरं होते ना, त्या दोघांनी तुझी गंमत केली.
लय काम आहे बाई.
आपल्याला ओरडती ना जय मावशी? थांब आता, तिची गंमतच घेऊ.
हा.
त्या लोकांनी गंमत करायला तुझ्याकडून मशरीचा डब्बा घेतला. तू त्यांची गंमत करते, मग आज आम्ही पण गंमत करू हे बोलून त्या लोकांनी मशरीचा डब्बा परत घेतला तुझ्याकडून आणि तिकडे तू खेळत गेली, खेळत.
आणि तू होतास का त्यांच्यामध्ये?
नाही.
बरोबर ना? चल त्यांच्या बघू, चल तू त्यांच्या का बघत आहे, माझ्या नादी लागत आहे जयाबाईच्या. थांब, चल तू चल, मला दाखव कुठे आहे ती.
ए, जयाबाई आली, पळा! ए, जयाबाई आली, पळा!
थांबा, थांबा, थांबा.